हा सत्ता संघर्ष जो आहे तो साधारणतः तीन वर्षापासून सर्वोच्च न्यायालयामध्ये सुरू आहे. उद्या सदतीस नंबर सिरियलवर ही केस लिस्ट झालेली आहे. त्यामुळे सदतीस नंबर रीच होईल का आणि चार वाजताच्या आधी सुनावणी होईल का याच्याबद्दलचं प्रश्नचिन्ह त्यामुळेच तयार झालेलं आहे. जर सकाळी मेन्शन करू देण्यात आलं आणि जर विनंतीला विनंती केल्यावर ती मान्य केली तर कदाचित लवकर सुनावणी घेतली जाऊ शकते, अन्यथा ही सुनावणी होण्याची शक्यता कमी झालेली आहे, कारण की सदतीस सिरियल नंबरला आहे.
बर बर
पण या पार्श्वभूमीवर सातत्याने जो प्रश्न निर्माण होतो की याच्यामध्ये जर सुनावणी झाली तर काय होणार, तर मी हे वारंवार सांगत आलेलो आहे की जर सुनावणी झाली तर उद्धव ठाकरे यांच्या बाजूनेच निर्णय लागणार, कारण की संविधानिक आणि कायदेशीर बाजू त्यांचीच मजबूत आहे.
हम्म बर
कोणताही निर्णय द्यायचा असेल तरी सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीश हे असंवैधानिक निर्णय नक्कीच देऊ शकत नाहीत.
हम्म बर
याच्यापूर्वीसुद्धा जो निर्णय झालेला होता तो उद्धव ठाकरेंच्याच बाजूने होता, जो जस्टिस चंद्रचूड आणि त्यांच्यासोबतच्या चार ज्येष्ठ न्यायाधीशांनी दिलेला होता.
बर बर
केवळ ते प्रकरण राहुल नार्वेकर यांनी अपात्रते संदर्भातला निर्णय घेऊन डिक्लेअर करावं म्हणून राहुल नार्वेकर जे विधानसभा अध्यक्ष होते त्यावेळेससुद्धा त्यांच्याकडे पाठवलं होतं, तर त्यांनी तो निर्णय जो आहे तो अयोग्य पद्धतीने हाताळणी केल्यामुळे चुकीचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे असं माझं स्पष्ट मत मी आधीसुद्धा मांडलेलं आहे.
हम्म बर बरं, यात असा प्रश्न आहे की जर तुम्ही म्हणताय सुनावणी झाली तर उद्धव ठाकरेंच्या बाजूने हा सगळा निर्णय येईल, म्हणजे एकनाथ शिंदेच्या पक्षातील जे आत्ताचे लोकप्रतिनिधी आहेत त्यांचं भवितव्य नेमकं काय असणार आहे?
आता या कायदेशीर एकनाथ शिंदे सोबत जे आत्ता आहेत ते सगळेजण अनाथ होतील, कारण की त्यांचा पक्ष नसणार.
बर बर
शिवसेना हा पक्ष मूळ उद्धव ठाकरे यांचाच आहे असं म्हणून त्यांच्याकडे देण्यात येईल आणि शिवसेनेचं धनुष्यबाण हे पक्षचिन्ह एकतर उद्धव ठाकरे साहेबांना देण्यात येईल किंवा ते गोठवून टाकण्यात येईल.
बर बर बर
त्यामुळे शिवसेनेचं धनुष्यबाण चिन्ह नक्कीच एकनाथ शिंदेकडे नसेल आणि त्यामुळे सगळ्यात मोठा प्रश्न तयार होईल तो एकनाथ शिंदेंचा आहे.
हम्म
त्यांना भारतीय जनता पक्षामध्ये विलीन होण्याशिवाय पर्याय राहणार नाही.
बर
तशीसुद्धा आत्ता एकनाथ शिंदे यांच्या पक्षाची ओळख ही अमित शहा यांचा महाराष्ट्रातील पक्ष अशी आहे आणि सत्ता संघर्ष जो झाला तेव्हा एक छुपा पाठिंबा आणि मजबूत हात हा भारतीय जनता पक्षाचा होता या सगळ्या सत्ता संघर्षाच्या मागे आणि तेच एकनाथ शिंदेच्या सोबत उभे आहेत.
बर
परंतु भारतीय जनता पक्षाची परिस्थिती आता अशी झालेली आहे की त्यांनी काँग्रेसमधले भ्रष्ट लोक, राष्ट्रवादीमधले भ्रष्ट लोक, मनसेमधले असतील किंवा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमधले अनेक जण पळवले आणि ते स्वतःच्या पोटात त्यांना घेतलं, कारण की ते भ्रष्ट पण आहेत, गुंड प्रवृत्तीचे पण अनेक जण आहेत, त्यांना सुद्धा भाजपने आपल्यामध्ये सामावून घेतलं.
हम्म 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 बर बर जे सर, एकनाथ शिंदेच्या पक्षातील जे आता आमदार आहेत किंवा खासदार आहेत, मंत्री आहेत किंवा आत्ताच जे नगरसेवक निवडून आले त्यांचं भवितव्य काय असू शकतं?
आता आता महानगरपालिकांमध्ये जे निवडून आलेले आहेत ते पक्ष एकनाथ शिंदे यांच्याकडे असताना, कायदेशीररित्या त्यांना तो ताबा दिलेला असताना आणि कायदेशीररित्या धनुष्यबाण हे चिन्ह वापरण्याची परवानगी असताना निवडणुका ज्या झालेल्या आहेत त्या निवडणुका चुकीच्या आहेत.
हम्म हम्म. हम्म. हम्म.
त्यामध्ये निवडून आलेले आता शिवसेनेचे नाहीत असं म्हणता येणार नाही.
हम्म.
त्यामुळे ते लोक अपात्र वगैरे ठरू शकत नाही केवळ सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिल्यामुळे.
बर.
परंतु यापुढे त्यांना ते पक्षाचं नाव वापरता येणार नाही.
बर.
त्यामुळे ते जे निवडून आलेले लोक आहेत ते त्यांना कोणता तरी दुसरा पक्ष घ्यावा लागेल किंवा भारतीय जनता पक्षामध्ये त्यांना सामील व्हावं लागेल.
किंवा स्वगृही.
आता याच्यामध्ये मी जे सांगण्याचा आपल्याला प्रयत्न करतोय की सगळ्या जणांना भारतीय जनता पक्ष घेणार नाही, कारण की त्यांनी ऑलरेडी अनेक जणांना घेतलेलं आहे आणि त्यांना शिवसेना म्हणजे या एकनाथ शिंदे यांच्या पक्षामधल्या अनेक जणांना त्यांना घ्यायची इच्छा नसणार आहे.
हम्म.
अशा वेळेस त्यांना वेगळा पक्ष काढणे, त्याच्यामध्ये स्वतःचं नाव धारण करून त्याच्यात राहणे किंवा मग अनेक जण हे मूळ पक्ष शिवसेनेचा उद्धव ठाकरे यांच्याकडे परत जाण्याची शक्यता जास्त आहे.